आपण आता पन्हाळगडावरती आलेलो आहे. पन्हाळगडावरती ज्या ठिकाणी आपण आता उभे आहे ना, हा गडाचा शेवटचा पॉईंट आहे. म्हणजे आपण डायरेक्ट शेवटच्या पॉईंटला आलो, याला सज्जा कोठी म्हणतात. 10 नोव्हेंबर 1659 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला आणि त्यानंतरच्या 18 दिवसामध्ये 200 किलोमीटरचा प्रदेश आणि 18 किल्ले स्वराज्यामध्ये दाखल झाले. त्यातला हा शेवटचा किल्ला 28 नोव्हेंबर 1659 रोजी स्वराज्यामध्ये दाखल झालेला किल्ला. या किल्ल्याचा इतिहास बघता हा किल्ला शिलाहर राजा भोज राजाने बांधलेला किल्ला आहे. इसवी सन 1052 मध्ये बांधलेला किल्ला आहे. त्यानंतर भोज राजानंतर बहमनी राजा, यादव, त्याच्यानंतर आदिलशाही, त्याच्यानंतर मराठे, म्हणजे स्वराज्याचं साम्राज्य या किल्ल्यावरती आलं. त्याच्यानंतर मोगल आले, त्याच्यानंतर ब्रिटिश आले. म्हणजे तब्बल हे आहेत गडावरील 3 दरवाजे. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वागत करण्यात आले होते. आणि याच चौकामध्ये हे आहे विष्णू तीर्थ, की ज्या ठिकाणी 12ही महिने पाणी असते. गडावरील हे जे 3 दरवाजे आहे त्यातला पहिला दरवाजा जो आहे तो पश्चिम दरवाजा किंवा कोकण दरवाजा म्हणूनही ओळखला जातो. आणि याच दरवाजावरती सिद्धीने वेढा दिलेला असताना तोफाचा मारा केला होता. हा तोच दरवाजा पश्चिम दरवाजा.
आपल्या विश्वस्त सरदाराच्या मावळ्यांना बाहेर गडाच्या बाहेर नेण्यासाठी चोरवाटीचा वापर केला जायचा. आणि तिसऱ्या मजल्यावरती सरदारांना सैनिकांना पहाऱ्याचं ठिकाण होतं. समोरून जर बघितलं तेवढी एकच इमारत दिसते, हे खालचं काहीच दिसत नाही. शत्रू सैन्याला असं वाटावं की ही फक्त एकच इमारत आहे, तर तीन इमारत नाही असं वाटावं, हे असं भासावं म्हणून एक बुरुजासारखा आकार तुम्ही जर तिथून बघितला तर एक बुरुजासारखा आकार दिसतो. तो शत्रूला फसवण्यासाठी तो बुरुजासारखा आकार होता. तर असं वाटावं, समोरून जर बघितलं फक्त एकच हे दिसतं, म्हणजे एकच मजला दिसतो, खाली काय आहे दिसत नाही. हा तिसरा मजला, हा दुसरा मजला, हा तळ मजला. या तळ मजल्यामध्ये विहीर आहे, जिला अंधार बाव म्हटलं. बाव म्हणजे बावडी, बावडी म्हणजे विहीर. ती या ठिकाणी बघा, खाली पाणी दिसत असेल तुम्हाला. 5 फुटावरती पाणी, किती? 5. बघा निसर्गाची किमिया काय, गड जमिनीपासून 3-3,500 फूट उंचावरती आहे आपण आता, आणि 3-3,500 फुटावरती पाणी आहे जे 5 फुटावर आहे, आणि जे 12ही महिने पाणी असतं, म्हणजे उन्हाळ्यात ते कमी पण होत नाही, पावसाळ्यात वाढत पण नाही. हेच ते पाणी, हीच तिला अंधार बाव म्हटलं जातं. अंधार बावडे का शत्रूपासून आपल्या सैन्याचं किंवा आपल्या रयतेचं पाण्याचं रक्षण करण्यासाठी या बावडीचा उपयोग त्या ठिकाणी केला. ज्या वेळेस या सिद्धीच्या वेड्याला चुकवून महाराज तब्बल 4.25 महिन्यानंतर सिद्धीच्या वेड्यातून बाहेर पडले, हेच ते मसाईचं पठार आहे. त्या मसाईच्या पठारातून महाराज 600 बांडल सैन्य बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे यांना घेऊन घोडखिंडीकडे म्हणजे विशाळगडाकडे निघाले. आणि तदनंतरच्या कालखंडामध्ये मग तिथं घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांना वीरमरण आलं. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे हे म्हणत 53 वर्षाच्या बाजीप्रभूंनी दोन दोन हातामध्ये समशेरी घेऊन खिंड लढवली होती. ती या ठिकाणी या समोर प्रदेशामध्ये गेल्यानंतर ती त्या ठिकाणी बघायला, त्याच्यानंतर पुढे त्याच्या पुढे गेले की विशाळगड आहे. त्या
हीच ती पन्हाळगडावरील तीन धान्याची कोठारं, ज्या ठिकाणी 25,000 खंडी धान्य साठवलं जायचे.